आम्हाला मला हे कळत नाही बीडकरांनो ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच रस्ता करणार सगळं करायचंय जादूची काढणी नाही माझ्याकडे पण परंतु तुम्ही सहकार्य करा मी सहकार्य करीन बोला बोला काल पंचवीस कोटी रुपये इथल्या सगळ्या कामाला मी मंजूर केले आणि आलेलो आहे आपल्या शिचरा असतील आपण आम्ही तुमच्याकरताच करतो शेवटी हे सरकार तुमच्या सर्वांचं आहे त्याच्यात ज्या काही अडचणी असतील त्याचा अंतर्भाव करू कलेक्टर ऐका प्लीज एक मिनिट ऐकून घ्या ऐकून घ्या सांगतो मी पूर्ण तिकडे आपण पंचवीस कोडीच्या ऑर्डर मध्ये इकडे पूर्ण चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅक घेणार आहे त्यामध्ये आपण एक आज आपण नॅचरल टर्फच्या ग्राउंड घेणार आहे त्यानंतर पूर्ण खो खो मैदान कबड्डी मैदान आणि लॉंग जम्प एरिया इथे डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये नंतर आमचं बास्केटबॉल कोर्ट आपण सिंथेटिक करणार आहे आणि बास्केटबॉल कोर्ट चे अराउंड आपण स्केटिंग रिंग करणार आहे त्यानंतर आपण इंडोर होलचं पूर्ण आपण आता सिंथेटिक केलेलं आहे उर्वरित वरच्या पूर्ण आपण बदलून नवीन लाईटिंग टाकणार आहे त्यानंतर मेन एन्ट्रन्स तिन्ही एंट्रन्स आपण गेट नंबर थ्री त्या एंट्रन्स आपण व्यवस्थित करणार आहे या हॉस्टेल अजून एक इमारत वाढून त्यामध्ये एक, एक मजला एक मजला वाढून एक लेवल वाढून त्यामध्ये आता अजून त्याच्या कॅपॅसिटी वाढवणार आहे आपण त्यानंतर वॉचमॅनचं कॅबिंग करणार आहे पूर्ण आपण कॉम्बाउंड वॉल इकडे तयार करणार आहे मेन वॉटर वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर हे पूर्ण जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आपण करणार आहे अप्रोच रोड असेल बिकडाच्या पार्किंगच्या व्यवस्था असेल हे पूर्ण आपण या मध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे ना का जरा मला हे कळत नाही बीडकरांनो <laughs> ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच रस्ता करणार सगळं करायचंय जादूची कांडी नाही माझ्याकडे पण परंतु <laughs> <परके laughs> तुम्ही सहकार्य करा मी सहकार्य करीन काय बोला बोला विषय काय सध्या रोज कचरा रोज बरोबर बंद करायचं सांगतो ना बाबा सांगतो ना चीफ ऑफिसर आता जरा इथे जरा बाजूला हे आता येताना आपण बघितलं ते हे नको गोडाऊन टाईप तर तिथं इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा इथं कचरा हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितलं पाहिजे जिल्हाधिकारी जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटच्या असेल आम्ही आमच्या भागात केलंय परंतु फक्त आमच्या भागात तरुण उपयोग नाही राज्यात झालं पाहिजे म्हणून आपण मिळून करूया त्याच्यात तुम्ही मला मदत करा त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना करेन व्यवस्था पण करावी लागेल त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही असं काही करू फक्त एक रिक्वेस्ट आहे सकाळी आमच्या माय बही पाच वाजता चार वाजता प्रॅक्टिसला येतात आणि संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिस प्रॅक्टिसमध्ये असतात कर्मचारी वर्ग इथं हजार असते पण एक रिक्वेस्ट आहे की सीसीटीव्ही कॅमेरा लावा आणि सिक्युरिटी वाढवा ते, ते मग तुम्ही ऐकलं नाही का काय कुठून त्याच्यामध्ये केबिन वगैरे सांगितलं नाही पंचवीस कोटीचा प्लॅन आहे आता पंचवीस कोटीचा दाखवताय त्या आणि हे पंचवीसचा प्लॅन करत असताना त्याची अंमलबजावणी आम्ही लगेच सुरू करतोय टेंडर काढून ते झाल्यानंतर पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी तुम्ही नागरिकांनी आमच्या महिला भगिनींनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं करून घ्या कारण शेवटी तुमचं आहे आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ पण करता पण आम्ही आता मध्ये एक टक्का निधी हा क्रीडा संकुल चांगली मेंटेनन्स करता टाकलेला आहे म्हणजे आता तुमचा जर डिफेन्सी पाचशे कोटीचा असेल तर पाचशे कोटीच्या एक चक्का म्हणजे पाच, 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 पाच कोटी मिळणार त्याच्यामुळे फक्त इथं नाही त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील इथं चीफ ऑफिसर कलेक्टर आमचे एसपी असे आणि पीडब्ल्यूडी असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल मी तो साधी तुम्ही फक्त फार लगीचा अरे अजून तर काहीच दिसत नाही असं नाही मी मी ते करतो तुम्हाला दिसेल तुम्ही पेशल सेवा मी तुम्हाला हे सगळं चांगलं करतो जेवढा काही आपल्या हिश्याचा असेल तो आणून तो सबकार मी कसा लागेल सगळेच्या सगळे पैसे तिथंच खर्च होतील अक्ष ये मेरा है जैसे वो कौन बोलता है ये मेरा है वाला पार्किंग पर आगे रेने करेगा